Uddhav Thackeray आणि Raj Thackeray एकत्र आले आणि पहिल्याच निवडणुकीत सत्ता असलेली संस्था त्यांच्या हातातून गेली. त्यामुळे सत्ता ते भोपळा असा काहीसा प्रवास पहिल्याच निवडणुकीत ठाकरेंचा पाहायला मिळाला. ठाकरे एकत्र आले तर Mumbai त त्यांना कोणीच टक्कर देऊ शकणार नाही ही जी काही चर्चा होत आहे त्याला पहिल्याच निवडणुकीत झटका बसलाय. Mumbai त असं एकही क्षेत्र नसेल जिथे शिवसेना किंवा ठाकरेंचं प्रतिनिधित्व नसेल. महापालिका, सहकारी संस्था, कामगार संघटना, सर्वाधिक खासदार, दहा आमदार, प्रत्येक एरियामध्ये शाखा या माध्यमातून Mumbai त ठाकरेंचं वर्चस्व राहिलेलं आहे. त्यात जर राज ठाकरेंची मनसे सोबत आली तर ही ताकद आणखीन वाढेल असं बोललं जात होतं. त्याचीच रंगीत तालीम म्हणून Mumbai तील बेस्ट कामगारांच्या पतपेढीच्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे एकत्र आले. पण दोन्ही ठाकरेंच्या एकत्र पॉवरला शशांक राव नावाचा कामगार नेता भिडला आणि एकट्याने दोन्ही ठाकरेंना धूळ चारली. विशेष म्हणजे शिवसेना मनसे विरुद्ध महायुतीच्या पॅनलची थेट फाईट होईल असं बोललं जात असतानाच निवडणुकीत शशांक राव यांच्या पॅनलने चौदा जागा जिंकल्या, तर महायुतीच्या प्रसाद लाड, नितेश राणे आणि पावसकर या नेत्यांच्या एकत्रित पॅनलने सात जागा जिंकल्या. तर ठाकरे आणि मनसेला मात्र भोपळा मिळाला. शून्यावर सगळे आऊट झालेत आणि बाजी मारणारे आहेत शशांक राव. कोण आहेत शशांक राव? शशांक राव हे कामगार संघटनेचे नेते शरद राव यांचे पुत्र आहेत. शशांक राव यांचे वडील शरद राव हे कामगार नेते म्हणून Maharashtra ला परिचित होते. Mumbai महानगरपालिकेत पंचवीस वर्ष शिवसेना भाजपची सत्ता असताना पालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या कामगार संघटनांमध्ये मात्र शरद राव यांचंच वर्चस्व कायम होतं. कामगारांच्या न्याय हक्कासाठी लढणारं कणखर नेतृत्व म्हणून त्यांची कामगारांमध्ये ओळख होती. बेस्ट, रिक्षा, टॅक्सी, अगदी दुकानं असतील, कामगार क्षेत्रात मोठं संघटन शरद राव यांनी उभं केलं. Mumbai त अनेक मोठे बंद शरद राव यांनी यशस्वी करून दाखवले. त्यांनी दोन हजार नऊमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसकडून गोरेगाव विधानसभा मतदारसंघाची निवडणूकसुद्धा लढवली होती. मात्र त्यावेळी शिवसेनेच्या सुभाष देसाई यांनी त्यांचा पराभव केला होता. शरद राव यांच्या निधनानंतर शशांक राव यांनी कामगार संघटनेचं सूत्र हाती घेतलं आणि कामगारांसाठी काम सुरू ठेवलं. शशांक राव हे सुद्धा दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक गोरेगाव मतदारसंघातून लढले होते. मात्र त्यांना केवळ नऊ हजार मतं तेव्हा मिळाली होती. सध्या ते Mumbai ऑटो रिक्षा युनियन आणि बेस्ट वर्कर्स युनियनचे प्रमुख आहेत. त्यांनी best B M C hawkers, auto आणि टॅक्सी ड्रायव्हर्स युनियनच्या कामगारांच्या आंदोलनात महत्त्वाची भूमिका बजावली आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी त्यांनी जनता दल युनायटेडचे Maharashtra प्रदेश अध्यक्षपदाचा राजीनामा देत भाजपमध्ये प्रवेश केला होता. मात्र या पतपेढीच्या निवडणुकीत त्यांनी महायुतीच्या नेत्यांपासून वेगळी चूल मांडत त्यांच्या कामगार संघटनेच्या माध्यमातून पॅनल उभं केलं आणि ते जिंकले सुद्धा. या निवडणुकीत बेस्ट कामगारांसाठी गेल्या अनेक वर्षांपासून कार्यरत असणारे शशांक राव हे एकमेव चेहरा होते. बेस्ट बचाव, कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युटी मिळवून देणं यासारख्या अनेक लढे त्यांनी उभे केले. म्हणूनच कामगारांमध्ये ते प्रसिद्ध होते आणि त्यांच्या पारड्यात मतं मिळाली. The best employees cooperative credit society limited ही Mumbai तील बेस्ट कामगारांची पतपेढी आहे. एकोणीसशे एक्केचाळपासून ही कार्यरत असल्याचंही बोललं जात आहे. सुमारे तीस हजार सभासद या पतपेढीचे आहेत आणि हजार कोटींची उलाढाल या माध्यमातून होते. त्याच पतपेढीवर गेल्या नऊ वर्षांपासून ठाकरेंच्या शिवसेनेची सत्ता होती. यावेळी मनसेसोबत आल्याने ती सत्ता कायम अबाधित राहील असं बोललं जात होतं. मात्र ठाकरेंचे एकही सदस्य निवडून आले नाहीत.
महानगरपालिका निवडणुकीआधी हा मोठा फटका असल्याचं बोललं जात आहे. साहजिकच आहे, महापालिकेची निवडणूक, त्याचे मतदार आणि ही पतपेढीची निवडणूक याची तुलना होऊ शकत नाही. मात्र ठाकरे एकत्र येऊनही सत्ता असलेली संस्था हातातून गेल्याने याची मात्र चर्चा होत आहे. यावर शशांक राव काय म्हणाले ऐका.
असं आहे की शि- शिवसेनेने गेले अनेक वर्ष कामगारांच्या विरोधातली कामं केलेली आहेत बी एस टी आणि महानगरपालिकेमध्ये, आणि कामगार विरोधी काम करण्याचं अ, च्या विरोधात त्यांनी जे काम कामगारांच्या विरोधातलं केलेलं आहे एकूण त्याच्या विरोधातलं नोंदवलेलं हे मत आहे. असं आहे की तुम्ही जरी एकत्रित आलात पण कामगारांच्या हिताचं काम केलं नाही तर कामगार स्वतःचा निर्णय घेऊ शकतो, हे कामगारांनी आज स्पष्ट केलेलं आहे. अ, कामगारांच्या हिताचे अनेक मुद्दे पतपेढीने जे घेतले पाहिजे होते पण ते घेतले नाही, त्यांनी फक्त भ्रष्टाचाराचं काम केलेलं आहे. अ, एकूण त्या मुद्द्यांमध्ये अ, वैद्यकीय विमा, अ, कामगारांसाठी चांगल्या, अ, चांगला वैद्यकीय विमा देण्याचं एक काम आहे, अ, मुलाबाळांसाठी स्कॉलरशिप, शिष्यवृत्ती देण्याचं योजना, अशा अनेक कामगारांना आणि त्यांच्या कुटुंबासाठी कल्याणकारी योजना एकूणच, आणि कमीत कमी अ, अ, दरा, व्याजदरावर कर्ज उपलब्ध करून देणं, हे काही प्रायोरिटीज राहतील आमचे.
अशा प्रकारे ठाकरेंना आणि महायुतीच्या नेत्यांना धूळ चारत शशांक राव यांच्या पॅनलने बाजी मारली. भाजपचेच असलेले शशांक राव आता Mumbai महानगरपालिका निवडणुकीत भाजपचे स्टार प्रचारक असतील असं भाजपकडून जाहीर करण्यात आलं. आता हाच ट्रेंड महानगरपालिका निवडणुकीत कायम राहतो का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. या निवडणुकीविषयी आणि ठाकरेंचा पराभव याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. Lokmatचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.